भंकस कंपन्या येत्यात, त्यांच्यावर भरवसा नसतोय बरं का.
हां हां. हो हो.
तर एक अधिकारी होता, तर त्याने असले दोन ड्रॉप घेतले होते. तो म्हणला माझ्या फॅमिलीचे जे ऑपरेशन होणार होतं तर ते ऑपरेशन होणार नाही म्हणून त्याच्यावर मी हजार रुपयाची औषधे घेतली होती.
हां हां.
ते अभिषेक खटाणे होता तेव्हा प्रोडक्शन.
हां.
मग त्याच्यावर मग समजा माझं जे चालू केलं तर मला ह्याचा फरक पडला ह्याने.
बरोबर आहे, मग फरक पडल्या कोणीही घेणार ना होय.
हो, मग कुणी घेणार मग ह्याच्यात केमिकल नाही असं आहे.
हां. हम्म.
त्याच्यासाठी मी हे वापरतो, काय वापरतो.
आणि केमिकल रासायनिक हे ते सगळं धोकादायकच आहे ना.
हा मग तेच आहे ना. हो, मी ह्याच्यावर आता पुढच्या वर्षी शेती करणार आहे दोन एकर.
हां.
म्हणजे
किती वर्ष झालं वापरतात तुम्ही ह्याला?
दोन वर्षाच्या पुढं झालं बघा.
तुमचं नाव काय आहे?
भागवत दिगंबर झाटे, तालुका वडवणी, जिल्हा बीड आहे.
आणि राहणार देवडी.
देवडी मुक्काम देवडी बघा.
बरं. पोस्ट देवडी. आणि हे घ्यायला पाहिजेत का प्रोडक्ट सगळ्यांना?
घ्यायला पाहिजेत ना, कारण की
बरं.
हां.
का ते दुसरं जर वापरलं ना ते मेडिकल, त्याने अल्सर होऊ शकतोय.
हां हां हां. हे सांगा आपलं किडनी लिव्हरचे प्रॉब्लेम.
मग आता कसं आहे, हो, मग ते किडनीवर पुन्हा आणि पुन्हा काय होतं, गरमी वाढल्यामुळे मुळव्याध होतो त्याने.
हां हां.
म्हणजे असं हे साऱ्याला समजत नाही. मला पण किती समजत आहे बरं, काही लोक म्हणतात कमिशनवर बोलत असेल, त्यासाठी मी एवढंच बोलतो आणि थांबतो.
नाही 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 नाही.